Happy Diwali.
Hi, hello, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. दिवाळी चालू आहे आणि आज आहे लक्ष्मीपूजन. सर्वात आधी तुम्हाला सर्वांना लक्ष्मीपूजनाच्या आणि दिवाळीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तसं तर कम्युनिटी पोस्टवरती मी ऑलरेडी पोस्ट केलीच होती आणि लक्ष्मीपूजन झालेलं असेल आता भारतामध्ये. इथे आता लक्ष्मीपूजन आहे, कारण की आम्ही जिथे राहतो america त तिथे आणि भारतामध्ये ऑलमोस्ट अकरा साडे अकरा तासांचा असा फरक आहे. तर त्यामुळे आता आमचं लक्ष्मीपूजन आहे. पूर्ण मी तयारी केलेली आहे, बऱ्यापैकी केलेली आहे, थोडी तयारी अजून शिल्लक आहे. आज ॲक्च्युली छान अशी रांगोळी काढायची आहे, कारण की लहान असल्यापासून मी आईला कायम लक्ष्मीपूजना दिवशी रांगोळी काढायला मदत करायचे आणि ती एक रिच्युअलच आहे. तर इथे सुद्धा मी ती अगदी फॉलो करते आणि दर लक्ष्मीपूजनाला छान मोठी अशी रांगोळी काढते. तर बघूया ह्यावेळेसची रांगोळी कशी येते ते. एवढी रांगोळी काढायची सवय राहत नाही, तर त्यामुळे एवढी छान रांगोळी जमत नाही मला, पण प्रयत्न मात्र माझा असतो. आणि सर्वात मुख्य म्हणजे की ह्यातून मुलांना कळतं की आपली परंपरा काय आहे, आपण फेस्टिवल्स कसे साजरे करतो, सण कसे साजरे करतो, या सगळ्या गोष्टी मुलांना समजतात. सो खास करून मुलांना सगळं समजावं तर यासाठीच हे सगळं आम्ही सेलिब्रेट करतो. इथे बाहेर बघायला गेलात तर बिलकुल इथे काही असं वातावरण नाही आहे लक्ष्मीपूजनाचं किंवा दिवाळीचं, पण आमच्याच घराच्या पुढे छान असा आकाशकंदील आहे, लाइटिंग आहे. तर आपणच आपल्या घरामध्ये हे वाईब्स असे दिवाळीचे वगैरे क्रिएट करावे लागतात. दरवर्षी मी जेव्हा केव्हा असे सणासुदीला video बनवते, मी प्रत्येक वेळेस सांगते की इथे राहिल्यावरती ना आपल्यालाच ह्या सणांचं वगैरे एन्व्हायरमेंट इथे क्रिएट करावं लागतं. चला आता रांगोळी काढून घेते आणि तुम्हाला पण दाखवते कशी येते ते रांगोळी आणि यावर्षी कुठली रांगोळी काढणार आहे ते सुद्धा दाखवते. तर सकाळीच ना मी इथे सगळं क्लीन करून घेतलं होतं, झाडून वगैरे घेतलेलं आहे. तर दर सणाला मी इथेच रांगोळी काढते, दरवाजाच्या समोरच दारातच काढते. पण जेव्हा दिवाळी असते, स्पेशली लक्ष्मीपूजन, तर इथे स्पेशली आम्ही असं सिमेंट बनवून घेतलेलं आहे ज्याच्यावरती मला छान रांगोळी काढता येईल. मुलांची शाळा आहे, मुलं शाळेतच आहेत आणि चेतनचं सुद्धा ऑफिस आहे, त्यामुळे ते पण बिझी आहेत. इथे सणांना सुट्टी वगैरे नसते, सो आपलं रुटीन सांभाळून आम्ही सण साजरे करण्याचा प्रयत्न करतो. आज त्या दोघांना पण आता शाळेतून आल्यावरती मी छान आवरून देईन आणि मग आम्ही लक्ष्मीपूजन करू. हा आहे माझा रांगोळीचा बॉक्स. इतक्या वर्षांमध्ये थोडं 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 सामान मी साठवलेलं आहे आणि आता भरपूर साऱ्या रांगोळीचे कलर्स म्हणा, साचे म्हणा आहेत माझ्याकडे.
तर तेच वापरून आज रांगोळी काढायची. आणि मध्यंतरी मी इंडियन स्टोअरमध्ये गेले होते, तर यावर्षी मी एक वेगळं असं रांगोळीचं हे पण आणलंय, कार्डबोर्ड. I think मी ते दाखवलं होतं व्हिडिओमध्ये. तर हा साचा आणलेला आहे, काय म्हणायचं याला, साचा नाही स्टेन्सिल्स म्हणू शकतो. पण मला नाही वाटत मी आता हा यूज करेन, कारण की हे खूपच छोटं आहे, मला थोडी मोठी रांगोळी पाहिजे. मोठी रांगोळी खूप छान दिसते आणि पणत्या लावता येतात, मुख्य म्हणजे मोठ्या रांगोळीत. ह्याच्यामध्ये पणत्या लावायला काही जागाच राहत नाही. सो हे राहू दे. आणि माझ्याकडे हा एक आहे शुभ दीपावलीचा, तर तो यूज करायचा आहे मला. खूप जास्त वारं येतंय तर रांगोळी उडतीये, इकडे खाली कमी पडते आणि तिकडेच उडतीये. मागच्या वर्षी तर मी रांगोळी काढत म्हणजे काढली आणि पाऊस चालू झालेला थेंब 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 थेंब, पण जास्त नाही पडला, thank God, नाही तर सगळी रांगोळी वाहूनच गेली असती. तर आता हे दोन कलर दिलेत, असे अजून अजून दोन कलर वाढवेन ह्याच्या पुढे. आणि मग त्याच्यामध्ये संस्कार भारतीचं ते व्हाईट रांगोळीनी थोडंफार डिझाईन काढायचा प्लॅन आहे. दम लागला मला खाली बसून, रांगोळी काढायची सवय नाही त्यामुळं. पण रांगोळी झालेली आहे आणि इतकी सुंदर आली आहे, कलर कॉम्बिनेशन एकदम बेस्ट झालाय. आणि अजूनही पणत्या वगैरे लावल्यावरती खूप सुंदर दिसणार. आणि ना एंट्रीवेच्या इथे हा खांब आहे, तर ह्याच्या आजूबाजूला पण मी थोडीशी रांगोळी काढली आहे. आणि इथे तर आपली मेन रांगोळी आहे, कुणाच्या पायात येणार नाही अशी बघून मग एका साईडला काढलेली आहे. यावेळेसची रांगोळी खरंच मला आवडली आहे स्वतःला. तर आता रांगोळी झाली, पूजेची तयारी झालेली आहे ऑलमोस्ट, आणि बाकी पणत्या वगैरे तर ते तर नंतरच लावायचं आहे, पण माझं आवरायचं आहे. सो मुलं येण्याच्या आधी मी माझं आवरून घेणार आहे, साडी नेसणार आहे, कुठली साडी नेसणार आहे वगैरे सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवते. दिवाळी आहे, ऑफकोर्स मी नवीन साडीची घडी आज मोडणार आहे. तर येल्लो कलरची साडी आहे, ॲक्च्युली येल्लो पण नाही, मस्टर्ड कलरची अशी साडी आहे. त्याचं कॉम्बिनेशन खूपच सुंदर आहे. तर तुम्हाला दाखवते ती साडी, त्याच्यावरती सिलेक्ट केलेली ज्वेलरी, इतर सगळ्या गोष्टी. यावेळी लक्ष्मीपूजनाला ही नवी साडी मी नेसणार आहे आणि गोल्डन किंवा मस्टर्ड कलर असा आहे, येलोइश, म्हणजे असं एक्झॅक्टली सांगता येणार नाही कसा कलर आहे, कारण की सिल्कची साडी आहे त्यामुळे त्याला शाईन आहे आणि काठ पण एकदम सुंदर आहेत. कॉम्बिनेशन एकदम हटके आहे. असं कॉम्बिनेशन मी आजपर्यंत म्हणजे असं फार रेअरली बघितलं असेल. ह्याच्यावरती मी हे ब्लू कलरचं ब्लाऊज जे आहे माझ्याकडे रेडीमेड ते पेअरअप करणार आहे. खूप छान दिसेल, हे काठाला मॅच होतं आहे. त्यानंतर ह्या ब्लू कलरच्या बांगड्या आहेत ज्या आता सासूबाईंनी येताना भारतातून घेऊन आल्या होत्या. भरपूर आणल्या त्यांनी वेगवेगळे सेट, त्यातला हा एक सेट आहे. हे गळ्यातलं आहे, तर ते आज मी म्हणते की या साडीवरती घालेन. छान दिसतं एकदम, कुंदन ज्वेलरी आणि मोती असं कॉम्बिनेशन आहे. हे कानाचे वेल आहेत, कानवेल म्हणतात तसं, तर ते मी आज घालणार आहे कारण की मला इच्छा झाली कानवेल घालण्याची. भरपूर दिवसांपासून नाहीच कधी घातले गेले, तर आता दिसले तर म्हणलं घालूया. आणि ही साडी पिन आहे. त्यानंतर नथ आहे आपली मराठमोळी. आणि हे एक अजून एक मी ऑप्शन काढून ठेवला आहे, हा चोकर आहे आणि हे त्याचे मॅचिंगचे कानातले आहेत, पण मला जास्त करून हेच उठून दिसतं असं वाटतंय. सो मी आज हे घालेन आणि माझं नेहमीचं मोठं मंगळसूत्र ते आहे तर तेच घालेन. तर असं साईडला सगळं मी काढून ठेवलेलं आहे. ह्याच्याने काय होतं की आपल्याला आयत्या वेळेस घाई गडबड होत नाही, नंबर एक. नंबर दोन म्हणजे सगळं प्लॅन करून ठेवून द्यायचं साईडला. त्यामुळं काय होतं की परफेक्ट मॅच आणि परफेक्ट कॉम्बिनेशन तुम्ही करू शकता किंवा एकदम परफेक्ट ते त्याच्यावरती सूट होतात गोष्टी. नाही तर आयत्या वेळेस ओके हे नको हे नको असं झालं की काहीतरी आपण वेगळंच घालतो, गळ्यात वेगळं कानात वेगळं, आणि मग ते सगळं मिसमॅच होऊन जातं, एवढं सुंदर दिसत नाही. त्यामुळं मग मी नेहमी काय करते की असं सगळं सेट करून ठेवते. तर छान अशी मी लक्ष्मी पूजनासाठी रेडी झालेली आहे. साडी तर मी आधी तुम्हाला दाखवलीच होती आणि हे ब्लाऊज पण ह्याच्यावरती खूप छान मॅच होतंय. त्याचबरोबर छान अशी ज्वेलरी पेअर केलेली आहे. तर हे गळ्यातलं चोकर ते सुद्धा मी तुम्हाला दाखवलं. पण एकदा का पूर्ण रेडी झाल्यावरती लुक असा दिसतोय. साडी खूप सुंदर दिसतीये, पदर पण ह्याचा एकदम छान आहे. असा काही कॉन्ट्रास्ट वगैरे नाहीये फार, पण अशा सुद्धा साड्या खूप सुंदर दिसतात. त्यानंतर इथे वेल घातलेले आहेत छान असे आणि छान एकदम मॅच झालेत ते. आणि जसे मी रेडी झाले माझ्या डोक्यामध्ये तेच गाणं येत होतं, सिलसिला ये चाहत का ना मैंने, काय हो चेतन?
न मैंने बुझने दिया.
पिया.
तर ते ऐश्वर्या रायचं जे गाणं आहे ते त्याच्यामध्ये तिचा असा थोडाफार लुक आहे, म्हणजे वेल वगैरे तिने पण घातलेले आहेत. तर मला एकदम नंतर लक्षात आलं जेव्हा मी रेडी झाले. बट एनिवेज हा असा छानसा लुक आहे. बांगड्या खूप क्यूट दिसत आहेत, मॅच झाल्यात ब्लू कलरच्या. मुलांचा पण आजचा लुक एकदम छान आहे, तर तुमच्याबरोबर ते सुद्धा शेअर करते. ये शौर्य. <laughs> तर शौर्यनी फ्लिपच आहे शौर्य, तू दिसतोयस कॅमेरामध्ये.
Flip! Flip the camera! Flip the camera! No, I can't. I can't see.
अच्छा, त्याला स्वतःला बघायचंय पण.
I want to see myself.
Okay, दाखवते तुला. ओके, कुर्ता पायजमा घातलेला आहे. आणि तुला काय सांगायचं शौर्य?
Me and Daddy have the same pants.
हा, दोघांनी सिमिलर पॅन्ट्स घातले ते सांगतोय. पण सगळ्यांना तू काय म्हणणार आहेस? Happy.
Happy Diwali!
आणि सियाना तू पण ये ना. तर सियानानी पण असा छानसा असा ड्रेस घातलेला आहे आणि हा खूप दोन तीन वर्ष झाले सियानासाठी आणला होता भारतामधून, पण तो तेव्हा फार मोठा झालेला, आता व्यवस्थित येतोय सियानाला. सो आता पहिल्यांदाच तिने हा आज घातलेला आहे ड्रेस आणि छान असा हा चोकर घातलेला आहे. इयरिंग्स तेच ठेवलेले आहेत. आणि हे दोघं पण शाळेत म्हणजे शाळेला जाऊन आले, दमलेत. आणि त्याचबरोबर सियूचा स्विमिंगचा क्लास पण होता, तर त्यामुळं दमली आहे सियाना आणि तिची जेव्हा स्वतः आंघोळ वगैरे सगळं आवरून घेतलेलं आहे. तर चला आता पणत्या लावायच्या आहेत. मुलांना पणत्या लावायला खूप आवडतंय. गेल्या दोन दिवसांपासून तीन दिवसांपासून तेच मला मदत करतात. तर पटकन पणत्या वगैरे लावून घेऊया आपण, मग पूजा करूया.
I want to say something.
काय बोलायचं बाळा?
Um, this is what I was just trying to say, that we didn't, आपण इयरिंग्स नाही काढलेत because हे माझे इयरिंग्स um माझे ड्रेस आणि बांगडीवरती मॅच करतात.
हम्म
गोल्डन, गोल्डन आणि गोल्डन.
हम्म तर त्यामुळं मग इयरिंग्स चेंज नाही केले, तर ते सांगते तुम्हाला सगळ्यांना. पहिल्यांदा दिवे लावून घेऊया. तर नेहमी आम्ही काय करतो की हे असे टी लाईट्स इथे मिळतात, म्हणजे खूप कॉमनली मिळतात इथे आणि इथले लोक पण हे लावतात. आणि ह्याच्या ना मुख्य म्हणजे जे ज्योत असते ना ती एकदम छोटी असते आणि जास्त मोठी नसते, त्यामुळं काय होतं की भीती नाही राहत, रिस्क नाही राहत. कारण की तुम्हाला माहितीच आहे की इथली सगळी घरं वगैरे लाकडाची असतात. सो भरपूर सारे दिवे लावायचे आणि मग त्यांच्याकडे लक्ष ठेवावं लागतं थोडंसं. तर त्यामुळे आम्ही हेच लावतो टी लाईट्स. शौर्य मला मदत करतो इथे आणि सियाना तिथे ते छान बनवतीये. आणि त्याच्यामध्ये सुद्धा आम्हाला फ्लोटिंग कॅन्डल्स लावायचे.
आणि रांगोळीच्या इथे थोडे ठेवून घेऊया आता. ते आहे आपली रांगोळी, किती सुंदर दिसते ना.
खूपच सुंदर दिसते.
आणि पणत्या ठेवल्यावरती
दरवर्षी तू तुझ्या स्किल्स एकदम आता चांगल्या होतात, अपग्रेड होतात.
अपग्रेड होतात, अपग्रेड <laughs> हो ना, अपग्रेड होतात. आणि यावेळेस ना आम्ही बॅकयार्डमध्ये पण आकाशकंदील लावलाय. तर इथे स्टार आकाशकंदील लावलेला आहे आणि पुढच्या बाजूला ऑरेंज कलरचा जो भारतातला एकदम पारंपरिक आकाशकंदील असतो तर तो तिकडे लावलेला आहे. हॉलमध्ये जेव्हा आम्ही बसतो ना तर तिथून एकदम परफेक्टली हा दिसतो. बाहेरचा आपल्याला काय एवढं दिसत नाही, पण इथला कसा लगेच दिसतो, सो छान वाटतं एकदम. आणि या लाईटच्या माळा तर आमच्या कायमच असतात चालू. आणि इथे पण त्या लावल्यात. चला आता पूजा करून घेऊ.
Happy Diwali.
Happy Diwali!
दिन दिन दिवाळी, गाय म्हशी ओवाळी, दिन दिन दिवाळी.
Diwali. No, I wanna.
ही होती आमची यंदाची दिवाळी. आनंद, उजळलेले दिवे, फराळाचे चविष्ट पदार्थ आणि कुटुंबासोबत घालवलेले अविस्मरणीय क्षण. प्रत्येक क्षणात होती एक वेगळीच मजा, प्रेम आणि साजिरं असं ते भारतीयपण. आशा करते की तुम्हाला हा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि हो, happy Diwali to you all.